नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या बदलींमधील जाचक अटी, नगरपालिका कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी आदी मागण्यांसाठी शहादा नगरपालिका कर्मचाऱ्यांनी शहादा नगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन व धरणे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात नगरपालिकेतील सर्वच कर्मचारी सहभागी झाल्याने पालिकेच्या कामकाजावर याचा परिणाम झाला असून जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिलाय. पावसाळ्यात कर्मचारी संघटना संपावर गेल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
शहादा नगरपालिकेचे सर्व संवर्ग अधिकारी आज संपामध्ये सहभागी झाले आहेत. जुनी पेन्शन योजना, त्यानंतर कोषागारामधून वेतन होणे, त्यानंतर बदल्यांमध्ये होणाऱ्या जाचक अटी अशा इतर विविध मूलभूत समस्या यांच्यावरती निराकरण करण्यासाठी आम्ही आज संपामध्ये सहभागी झालो आहोत. हा संप आमचा राज्यव्यापी संप आहे आणि बेमुदत संप, जोपर्यंत आमच्या मागण्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आम्ही या संपामधून माघार घेणार नाही. संपामध्ये नगर परिषद शहादा तसेच महाराष्ट्रातल्या सर्व नगर परिषदांचे इतर कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, संवर्ग अधिकारी, कर्मचारी सर्वांचा सहभाग आहे.